यानंतर राज्यभरातल्या बातम्यांचा सविस्तर आढावा. महाराष्ट्र विधानसभेत मतं चोरून महायुती सरकार सत्तेत आलं हा आरोप सर्वप्रथम केला तो राहुल गांधींनी आणि राहुल गांधींच्या आरोपानंतर india aghadi दिल्लीत तर mahavikas aghadi महाराष्ट्रात रस्त्यावर उतरली. आता तर राज ठाकरेंनी देखील तोच सूर आळवलाय. आपल्याला मतदान होतं मात्र आपली मतं चोरली जातात असा आरोप राज ठाकरेंनी पुण्यातल्या मेळाव्यात केला. raj thackeray देखील india aghadi ची भाषा बोलू लागल्यानं अनेक प्रश्न जन्माला आले. बंधू उद्धव ठाकरेंची जवळीक वाढवल्यानंतर raj thackeray India Aghadi त सहभागी होणार का या प्रश्नांची कुजबूज सुरू झाली आहे. पुण्यातल्या मेळाव्यात राज ठाकरेंनी कुठले मुद्दे उपस्थित केले पाहूया.
सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला गत्यंतर नाही, तोपर्यंत विजय हातामध्ये येणार नाही. अनुराग ठाकूरने सहा मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती, परंतु सगळं प्रकरण दाबलं जातं. याचं कारण सगळा खेळ गेल्या गेल्या दहा बारा वर्षाचा उघडा पडेल.
एकीकडे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा असताना त्याआधी ठाकरे बंधूंची मतचोरीच्या आरोपांवरून एकी झाली. राज ठाकरेंप्रमाणेच आता उद्धव ठाकरेंनीही मतदार याद्यांवर काटेकोरपणे लक्ष ठेवा अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. डोळ्यात तेल घालून मतदार यादी तपासा असं आवाहन त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलं आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देताना काय नेमकं म्हटलेलं आहे, काय आवाहन केलंय ते पाहूया.
तुमच्या हातामध्ये जे निवडणुकीचं काम आहे, पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. म्हणजे आता तुम्हाला ती सवय आहे, uddhav thackeray हजर, सुभाष देसाई हजर, सगळे हजर, हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि maharashtra तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेले आहे, यांचं बुरखाच फाडलेलं आहे.
तर मतचोरीचा आरोप करणाऱ्या विरोधकांना मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी चांगलंच लक्ष्य केलं.
जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या दोन हजार चौदाला. दोन हजार चौदाला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, पंधरा पंधरा वर्षापासनं होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.